नमस्कार, तुम्ही पाहतात न्यूज एटीन, मी श्वेता बेरड. भारतात नागरिकांच्या जीवाशी खेळ खेळणे आता कॉमन झाले आहे. मग ते लहान मुले असो, विद्यार्थी असो किंवा रुग्ण असो. नुकत्याच ALFAAZ TIMEच्या माध्यमातून वडकी गावातील लोटस गार्डन स्कूल असो किंवा भारत विकास ग्रुप म्हणजेच बीव्हीजी असो आणि आता शासकीय हॉस्पिटल्स असो, या सर्वांच्याच बाबतीत आम्ही नागरिकांमध्ये जनजागृती अभियान राबवलेच आहे. नागरिक किंवा विद्यार्थी म्हणजे यांच्यासाठी एक केवळ बिझनेस झालेला आहे. नुकतेच आम्ही सांगवी हॉस्पिटलमध्ये बीव्हीजी ॲम्ब्युलन्सची बातमी प्रकाशित केली होती आणि आज त्याच सांगवी हॉस्पिटलमध्ये एक्सपायर झालेले मेडिसिन्स वापरत असल्याची तक्रार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पिंपरी चिंचवड शहराचे उपाध्यक्ष राजू दत्ता साबळे यांनी दिली आहे. आमचे प्रतिनिधी शिवाजी आगवणे यांनी दिलेल्या माहितीनुसार राजू साबळे यांनी स्ट्रिंग ऑपरेशन करत सदर घोटाळा उघडकीस आणला.
हे काल पुरावे नष्ट करण्याचं काम या इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेलं आहे. काल आम्ही स्टिंग ऑपरेशन केलं होतं, परंतु त्यांनी ही अ, सी- अ, कचऱ्यामध्ये टाकून दिली होती. पण त्यांनी सांगितलं की आमच्याकडे नाहीच आहे, पण आता ते पुरावे ते सापडलेले. तर आता स्व- स्वतः आम्ही मा- मॅडमकडे जाणार आहे आणि जाब विचारणार या संदर्भात. मॅडम, हे पिशवी. मॅडमकडे जायचं, तृप्ती मॅडमकडे. ठीक आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी अल्फाज टाईमला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.